आज धडक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उरण पूर्व विभाग मित्र परिवार ह्या ग्रुपने ठरवल्याप्रमाणे M S E B office Uran येथे धडक दिली. संबंधित अधिकारी अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री. चाटे सर यांची भेट घेतली व त्यांना आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांना आम्ही पत्रक दिले आहे व काम त्यांच्याकडून करूनच घेणार असा दम सुद्धा दिला आहे. पुढील कामे हे किती दिवसात पूर्ण करणार ह्याचे लेखी पत्रक आम्ही मागितले आहे, ते आम्हाला देणार आहेत.
साहेब, विषय असा आहे, पूर्व विभागातले सगळे आम्ही कार्यकर्ते, सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि गेली तीन ते चार महिने आमच्या लाईटचा खूप प्रॉब्लेम होता.
ह्या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथ ठाकूर, सुधाकर पाटील सर, गोरख ठाकूर, प्रांजल पाटील, संजय ठाकूर, निशांत ठाकूर, हेमंत ठाकूर, विश्वनाथ घरत, मिलिंद भगत, विनोद पाटील, हितेश पाटील, अनिकेत ठाकूर, पराग ठाकूर, चेतन ठाकूर, कुमार ठाकूर, अमित म्हात्रे, प्रीतम म्हात्रे, संग्राम पाटील, ग्रामपंचायत सदस्य वशणी, राजेंद्र पाटील व विभागातील इतर तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील चार ते पाच वर्षापासून त्या खाडीमध्ये प्रॉब्लेम आहे. स्वतः मयेकर साहेबांसोबत मी पनवेलला जाऊन आलेलो आहे, इतर ठिकाणी गेलेलो आहे. त्यांना सांगितलं, तुमचे दहीफळे साहेब होते, आता आहेत सुद्धा अतिरिक्त कार्यकारी अभियंता, त्यांची भेट घेतलेली तेव्हा सरोदे साहेब नव्हते. त्यांना सांगितलं की लवकरात लवकर ह्या खाडीचा प्रश्न सॉल्व्ह करा. आज दोन हजार एकवीसची गोष्ट, माझ्याकडे ते एस्टिमेट मी घेऊन आलो, मी तयारीतच सगळं आलोय. हे जे एस्टिमेट आहे हे तुम्हाला दिलं होतं, सिडको सबस्टेशनवरून तुम्हाला करायचं होतं. तुमच्याकडे बजेट नव्हतं त्यावेळी, हे बघा, तुमच्याकडे त्यावेळी बजेट नव्हतं, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या योजनेतून घेतो. आता ही योजना मंजूर होऊन फेब्रुवारी मंजूर झाली, तिची तुम्हाला टेंडर झालंय, तरी आज तुम्ही काम करत नाही.
थोडासा बस बस.
तुम्हाला तुमची तुम्ही काय केलं माहिती? सरोदे साहेब मला परवा बोलले की आम्ही पनवेलला पहिलं काम चालू केलंय. पनवेलला का काम चालू केलं पहिलं? ही इथं निविदा मंजूर होऊन आज आमचा एवढा चार चार पाच पाच महिन्यांचा प्रॉब्लेम असताना तुम्ही जर पनवेलवरती उपकार करता, मग उरणवाले मेलेत का? हा, आज त्या खाडीमध्ये दोन केबल आहेत, तिथनं एक केबल उन्हाळ्यात फेल झालेली आहे, एक केबलवर तुम्ही चालवत होते काम, ती सुद्धा फेल झाली. आज आम्ही पंधरा ऑगस्ट घ्या, रक्षाबंधनच्या दिवशी घ्या, काय अवस्था होती आमची, तुम्हाला समजायला पाहिजे. त्या मयेकर साहेबांना मी किती पाठी लागलो, साहेब ते करून घ्या, मी येतो सोबत. आता जो सुद्धा हे जे मिळालं ना आर डी एस एस आणि तुमचं जे दुसऱ्या योजनेत मंजूर झालंय ते सुद्धा मंजूर आम्ही होतो तिथं प्रोसेस करायला. काय या सगळ्या गोष्टी असून तुमचं टेन का नाही तुमचे हे लोक काम करायला, कॉन्ट्रॅक्टर लोक, काय प्रॉब्लेम आहे त्यांना? आज तुम्हाला तिथेशी सुद्धा त्यांनी डिझाईन दिलेली आहे की ते काम कसं करायचं, काय करायचं. तुम्ही नवीन आलेत, आम्हाला माहिती आहे,
नाही, आम्ही काल जाऊन ते सगळं बघून आलो.
बघून आले.
परत कॉन्ट्रॅक्टरला रूट पण दिला, कॉन्ट्रॅक्टरला रूट पण दिला.
मला फोन आला रात्री, मला फोन आलाय रात्री, तुमचे जे होते अगोदरचे ते
ते अर्धा तास थांबा, एक कोणतरी ते लिहून देतील, बरोबर ना?
हा सगळेच थांबतोय
हा, आम्ही थांबतो, सगळेच थांबतो.
आणि मला साहेबांची मिटिंग आहे, त्यांना पण या दोन तीन साईड दाखवायच्या साईडवर नेऊन.
एक जण थांबा कोणतरी,
त्यांना नंतर दाखवा आम्हाला, पहिला रिटर्न मध्ये द्या.
आम्ही थांबतो थांबतो इथे.
आम्ही कशाला आलो एवढे जण भेटायला तुम्हाला?
करा तर अर्धा तास एक जण थांबा.
नाही, एका तास थांबायचं
साहेब, हा पूर्ण अंगण आहे ना भरला असता आता.
एका
एवढे
सांगितलं की पूर्ण अंगण सगळं भरला असता.
काम सोडून सर्वजण आलेत, कंपनीचं काम सोडून आलेत आणि आम्हाला नाही देत.
आज कामाचा दिवस आहे साहेब.
नाही, मी तुम्हाला तुम्हाला देतो म्हणलं नाही
नाही ना, आम्ही थांबतो बाहेर एक तास थांबतो.
शांतीत बोलणं करायचं होतं म्हणून एवढे झाले.
उद्या नक्की,
नाही ना, उद्या कुठं?
ठीक आहे, उद्या देतो आम्ही येऊ.
उद्या उद्या या.
उद्या आम्ही येऊ, पण आम्हाला द्यायचं.
उद्या परत येऊ.
आम्ही पत्र देतो नाही साहेब, या.
चला.
मीटरवर रिडिंग पडली, बिलं काय वाढून येत नाही.
बरोबर, असं नाही.
मीटरवर पडलेली रिडिंग आहे, त्याच्यानंच बिल येतात. बिलं काय असे ॲव्हरेज येत नाही.
नाही साहेब,
एक्स्ट्रा बिल तुम्ही ते कुठल्या आधारावर दिलं एक्स्ट्रा बिल? एक्स्ट्रा कुठलं दिलेलं आहे?
ते
मग मागे जोडून देता तुम्ही एक्स्ट्रा बिल.
दोन दोन बिल आलेले ते मागं.
डिपॉझिट,
सिक्युरिटी डिपॉझिट कशाला दिले?
सिक्युरिटी डिपॉझिट ना दरवर्षी एप्रिलमध्ये मागच्या वर्षभराचा वापर कम्पेअर करतं, कम्प्युटराईज असते आणि जसं जसं भाव वाढत जातो तुमचं एक डिपॉझिट आमच्याकडे पाहिजे, त्या हिशोबाने एप्रिलमध्ये तुमच्या भरलेल्या डिपॉझिटला व्याज पण देतो आणि त्या महिन्यामध्ये जास्त लागत असेल तर तिथं परचेस करतात.
आम्हाला साहेब व्याज नको आणि काय नको, आम्हाला
नाही साहेब,
गोरख गोरख एक मिनिट, एक मिनिट, याच्यावर मी बोलतोय.
चोवीस तास लाईट द्या बस.
आणि साहेब ते म्हणते प्रत्येक गावात केबल
आता आता बंद सोडा, याच्या अगोदर किती जणांनी सिक्युरिटी डिपॉझिट भरले आहेत, त्यांचे व्याज दर किती जमा झाले त्यांना प्रत्येकाला
प्रत्येक महिन्याच्या एप्रिलमध्ये त्याचा इंटरेस्ट मिळतो, प्रत्येक महिन्याच्या, प्रत्येक वर्षाच्या.
पहिले एंट्री पहिले एंट्री येत होती तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे, आता दाखवत नाही, झिरो दाखवतात.
नाही येत.
जाऊ साहेब, आता मी काय बोलतो, मी काय सांगतो, आम्हाला आता लिहून द्या डेडलाईन,
मी सांगतोय माझं बिल तर चेक करा, वडिलांचं बिल.
हे बिल येते पाचशे रुपये, डिपॉझिट तीन हजार रुपये.
ह्या तारखेला ह्या दिवशी काम चालू होईल आणि ह्या वेळी संपेल. तो तुमचा जर पळून गेला तर त्याला आम्ही अनानं त्याला मारू आम्ही मग त्या कॉन्ट्रॅक्टरला.
ऐका, मी तुम्हाला तेच सांगतोय, आजपर्यंत एक दिवस महिना असा नाही बिल भरला नाही का लेट भरला,
त्याला बघतो मग
मी तुम्हाला याचं
असा एक पण नाही.
आम्ही.
पूर्ण लेखीमध्ये कळवतो.
तुला नाही जमत ना काम तर त्याला बोल घेऊ
आणि सिक्युरिटी डिपॉझिट पण भरलेला आहे, पण ते आमच्या
नाही
नको,
बिलवर येतच नाही.
नाही
आताच सांगते त्याला, वर सांगा नसेल जमत आता काम सोड, दुसरा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला बघायला.
सांगते ना बिल तुम्हाला घेऊन येतो मी दाखवायला, वडिलांचं आहे ना ते.
अरे गोरख, त्याला जर तो दोन चिटर असेल ना तर त्यांना त्यांना कॉन्ट्रॅक्टच देऊ नको तुम्ही.
हा,
त्याला साहेब, त्याला कसं आहे, सगळी वर्क ऑर्डर त्यालाच मिळते.
दुसरा नेम ना डायरेक्ट कशाला तोच पाहिजे?
आमच्या लेवलवर एकच आहे की आम्ही त्याला पकडून त्याच्याकडनं काम कसं करून घ्यायचं.
तुम्ही काय म्हणाले, तो पळून गेलेला आहे बरोबर.
अगोदर ठरलेलं कॉन्ट्रॅक्टर दिलं ना म्हणून वाटवलं आहे सगळं.
त्याला त्याला जर काम नसेल जमत तर त्याला आताच सांगा सोडून दे, उद्याच्या उद्या आम्हाला दुसऱ्याला कॉन- दुसरा
सगळ्या गोष्टी, ते रस्ता असो, पाण्याचा असो, नाही तर लाईटीचा
नाही,
कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करेल.
असो.
दुसरा आपण आपल्या लेवलवर, आम्ही तर आमच्या लेवलवर करू शकत नाही दुसरा माणूस. आम्हाला त्याच्याकडनंच काम करणं आहे.
अहो निविदाच होईल.
निविदा हेड ऑफिस लेवलची आहे,
अहो काम नाही करत
मग
ते
त्याच्याकडून कसं
त्याच्याकडनं लिहून घ्या किती दिवसात कधी काम करणार आहे,
इथल्या लेवलची नाही, स्थानिक लेवलची.
कसं काय करणार काम?
नाही तर तुझ्यावर बोलून कारवाई करण्यात येईल. लिहून घ्या त्याच्याकडनं, त्या कॉन्ट्रॅक्ट वाल्याच्याकडनं, कॉन्ट्रॅक्टच्याकडनं
त्याला तुम्ही नसेल ठेवला, टाइम लिमिट नसेल ठेवला, त्याला नसेल तुम्ही डिडक्शन ठेवला तर तुम्हाला माझ्या फाट्यावर हा आमच्या टर्म्स अँड कंडिशन आहे, मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, टर्म्स अँड कंडिशन असतात.
टायमिंग त्याच्याकडनं घ्या, कधी दिवसात काम होईल त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडनं लिहून घ्या. तो वर्षभर करत राहील, चार वर्ष करेल ते नाही, त्याच्याकडनं लिहून घ्या तो किती दिवस
मग टर्म्स कंडिशन आहे, की नाही त्याला
नाही, तो येतो पहिला तुमच्यासमोर, त्याला परत उद्या बोलवून घेऊ.
कधी चालू करेल आणि किती दिवसांत चा- करून देणार आहे तो.
त्याला बोलवून घ्या त्याच्याबरोबर.
दुसरा एक आहे ना, शत्रू म्हणून कोण आहे ना, शत्रू आहे ना एक शत्रू म्हणून कोण आहे ना, त्याला द्या. प्रायव्हेट, मग प्रायव्हेटवाल्याला द्या ना.
साहेब, हे टेंडरही आमच्या हातात नाही, ते स्टेट लेवलचं होतं.
नाही, का का मी त्याची शिफारस नाही करीत.
मोठ्या मोठ्या स्कीम आहेत ना.
माझ्या गोडाऊनला मी सेपरेट सेपरेट दिली आहे.
आणि ते कॉन्ट्रॅक्टरचं पण लेखी लिहून लिहिलेलं घेऊन द्या का एवढे दिवस.